आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
रिपब्लिकन सेना NASHIK पदाधिकारी म्हणून बिपिन पटाईत यांची निवड. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन वाजवा. मालेगाव येथील बिपिन पटाईत यांची रिपब्लिकन सेनेच्या NASHIK जिल्हाधिकारीपदी निवड करण्यात आली असून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, हिंदू मिल आंदोलनाचे सरसेनानी तथा रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ही निवड करण्यात आली असून त्याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष काकासाहेब खंबाडकर यांच्या आधिपत्याखाली सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात नेहमी अग्रेसर असल्याबद्दल बिपिन पटाईत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. Jee News Marathi NASHIK जिल्हा प्रतिनिधी शरद केदारे, Jee News Marathi, NASHIK.